सातारा बस स्थानकासमोर झालेल्या अपघातामध्ये एका युवकाचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकीवरून जात असलेल्या युवकाची ट्रकला धडक बसली व दुचाकीवरील युवक हा ट्रक खाली आल्याने हा अपघात झालाय. यामध्ये युवकाला गंभीर दुखापत झाल्यानंतर जागीच मृत्यू झालेला आहे. अपघातानंतर एस टी स्टँड परिसरामध्ये दोन्ही बाजूची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाली होती. सातारा वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी वेळेस धाव घेत वाहतूक सुरळीत करत मृतदेह शवविच्छेदनासाठी सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे. सदर युवकाची ओळख पटली नसून अधिक तपास पोलीस करत आहेत.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.